हो, नमस्कार, जय महाराष्ट्र. कसे आहात सगळे लोक? बरे आहेत ना? आता आपण आहे ना स्वामींचा महाप्रसादसाठी आलेलो आहे. तर इथं पूर्ण लाईन लागलेली आहे. त्या साईडला पण म्हणजे रांग होती ना, तिथून आम्ही इथं आलो आणि बघा म्हटलं चला आज मग स्वामींचा प्रसाद पहिली बार आली तर स्वामींचा प्रसाद खाऊन जाईल असा विचार केला. तर खूप लोक आहेत, खूप लोक कुठून कुठून आलेले आहेत स्वामींचं. मॅडम तुम्ही कुठून आलेलं आहे?
मी पुण्याहून आले.
मॅडम तुम्ही कुठून आलाय? ह्या पण मॅडम पुण्याहून आला. मॅडम तुम्ही कुठून आलाय? पुण्यातून आले. बघा कोण ओळखत असेल तर सांगा कमेंट बॉक्समध्ये. काय नाव आहे तुमचं? बघा कुठे राहता पुण्यामध्ये? विश्रांतवाडीमधले कोण आहे त्यांनी नक्की सांगा आणि ह्यांना समजून जावं म्हणजे मला काय म्हणायचं होतं ते. ठीक आहे, चल. काय ग मावशी तू कुठून आली? हा, सोरमबागमधून आली. बघा ती, बघा खूप छान आहे एकदम. चला, हे आपला ब्लॉग आहे यूट्यूबचा, तुम्ही बघू शकता यूट्यूबला घरी गेल्यानंतर. चला तुला म्हणजे अजून मोर्चा तुम्हाला दाखवते. ठीक आहे, चला. बघा आम्ही आलो महाप्रसाद घेण्यासाठी. ताई कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान,
लय भारी वाटतंय आणि मन एकदम प्रसन्न प्रसन्न वाटतंय एकदम. तर बघा ही जेवणाची लाईन आहे. श्री स्वामी समर्थ. बघा बघा स्वामींची गर्दी किती आहे, बघू शकता. बघा श्री स्वामी समर्थ, बघा बघू शकता एकदम. श्री स्वामी समर्थ. बघा खूप छान आहे, खरंच सांगते, खूप म्हणजे खूप छान वाटलं. आणि हा मुद्दा मी व्हिडिओ काढते आणि हा स्पेशल काढते एकदम. ठीक आहे, चला दाखवते. हे पुण्याचे आहेत, नवीन फॅन झालेत माझ्या, इथं ओळख झाली आहे.
काहीतरी
जय.
पुढच्याला सारखं म्हणायचं, पुढच्याला, समोरच्याला.
ए मोर सरा, मोर सरा, सरा सरा म्हणतात सर. अरे गोष्ट द्या अजून एकदा, छान वाटलं एकदम. हा म्हणा म्हणा ताई, श्री स्वामी समर्थ म्हणा. स्वामी समर्थ जय.
महाराज की जय,
अक्कलकोट महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांसाठी मी प्रार्थना केलेली आहे, ज्यांनी ज्यांनी मला कमेंट केली, लाईक केलं, फॉलो केलं, सगळ्यांच्या तुमच्या प्रार्थना पोचल्या स्वामींपर्यंत. स्वामींना बोलते, ज्यांनी ज्यांनी मला फॉलो केलं, लाईक केलं आणि मला माझे लिंक शेअर केली त्याच्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद बोलते.
हिरवा हिरवा
खूप खूप तुम्हाला एकदम शुभेच्छा सगळ्यांना. तुमच्या सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण होत्या आणि माझ्या पण होणार. स्वामी सगळ्यांची इच्छा पूर्ण करणार. ठीक आहे, आणि हो सकत आपण नंतर पण येऊया, यशला घेऊन येऊया. ठीक आहे, आता यशची 11वी आहे, तर यश थोडासा खूप शाळेमध्ये बिझी आहे, कॉलेजला बिझी आहे, त्याच्यामुळे येऊ नाही शकला. ठीक आहे, तर सगळ्यांना आगे चला अजून तुम्हाला मोजू दाखवते. ह्या ताई माझा गेल्या व्हिडिओ बघणार आहेत, बघणार, लाईक करायचा. हा
मी केला पण ताई तुम्हाला
बघा, ह्यांनी काय केलं तुम्ही मला?
कॉमेडी हा.
तिला धुवून घ्या देवाची.
चला, हात धुवून घ्या इथं, हात धुवून घ्या, हात धुवून घ्या. ए ताई, बाई, आका, हात धुवू का बाई? मी बोलतात अशक्य ही शक्य करते नाही स्वामी. ठीक आहे.
लेकरांना बी हैराण, तुम्हाला बी हैराण.
तिथे म्हणजे हे छोटं दरबार आहे आणि त्या साईडला खूप मोठं आहे, ते तुम्हाला दाखवते.
चला हळूहळू, चला हळूहळू कुठे.
आम्ही महाप्रसाद घेतलाय चौघीनी. हे बघा, हे प्रतीक्षेची आई प्रतीक्षा
या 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 या.
आणि हे बघा महाप्रसाद एकदम. ठीक आहे, तर आपण सगळ्यांनी खाऊया मस्तपैकी स्वामींचं नाव घेऊन एकदम. ठीक आहे, कसं आहे? चला, आम्ही महाप्रसाद खाला, मस्त वाटलं, खूप छान आहे प्रसाद, खूप छान आहे आणि खरं खूप खूप म्हणजे खूप छान आहे. पोट भरलं एकदम आणि खूप मोठं आहे दरबार, तुम्हाला दाखवते. हे बघा, खूप मोठंचे मोठं आहे. श्री स्वामी समर्थ. बघा बघा बघा.
जेंट्स मध्ये जाऊ दे, एक नंबर लाईन जाऊ दे जेंट्स पलीकडे.
बघा, श्री स्वामी समर्थ. बघा, ठीक आहे. श्री स्वामी समर्थ. बघा, खूप छान वाटलं. चला, मी का जेवलं झालं माझं. ते मुलं गेली वाटतं. श्री स्वामी समर्थ. स्वामी, माझ्या फॉलोवरची सगळ्यांची इच्छा पूर्ण करा आणि माझी पण करा. आई अंबाबाई महाराज नाही ग, आई महाराज की जय हो. बघा, माझ पण मन आहे. चला, खूप छान वाटलं, आपलं दर्शन छान झालं. महाप्रसाद पहिली बार आले ते पण भेटला. एक मिनिट हा. कुठे गेली बाई प्रतीक्षा, कुठे गेली? चला, ए प्रतीक्षा, ए हां, चला चला. खूप छान म्हणजे खूप छान वाटलं. आणि आपण आता दुसऱ्या मी देवाला कोणत्या जाणार आहे तुम्ही नक्की माझ्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. आता मी दुसऱ्या देवाला जाणार आहे, पण मी आताच नाही, म्हणजे एक मला 8-15 दिवस लागतात, तेव्हा मी तुम्हाला सांगेन मी कुठं जाणार आहे ते. ठीक आहे, एक दिवस आधीच व्हिडिओ टाकीन आम्ही.
आम्ही प्रसाद आणला.
प्रसाद पण आम्ही आणला.
स्मिता ताई आणला, मी नाही आणला.
हे बघा, प्रसाद आणला आमच्या पाहुण्यांसाठी. ठीक आहे, चला. आता स्वामींनी माझ्या यशच्या कानामध्ये टाकला आवाज माझा. पोराने फोन पण केला मला, इथं पोचली तर मग मी तू पोचली का नाही म्हणून आणि काय करते म्हणून.
आणि एक गोष्ट माझं ऐकत नव्हता यश, तर ती गोष्ट ऐकायला लागला, मला खरंच खूप छान वाटलं. स्वामींच्या इथे गेल्यानंतर खाली हात कधी कोणी जात नाही, काहीच नाही. तर यशला मी एक बातचा मना करत होती की ती चांगली गोष्ट नाही. तर यशला कसं आहे, मित्रांच्या नादी लागून ते होतात ना, तर त्याच्यासाठी यश ना आता माझी बात मानतोय आणि त्याने आता मला फोन केला होता. तर स्वामीला एवढंच म्हणते की कोटी कोटी धन्यवाद स्वामी, असंच माझ्या पोराच्या डोक्यामध्ये चांगलं घाला विचार आणि चांगल्या चांगल्या मित्रांच्या नादी लागून माझं पोरगं. नंतर वेळेस माझ्या मुलाला घेऊन येईन मी स्वामींचं दर्शन घ्यायला. ठीक आहे स्वामीजी, धन्यवाद स्वामी, कोटी कोटी धन्यवाद. मी काही तिकडे बघून व्हिडिओ बनवते एकदा.
इकडून गर्दी जातात ना मग ताट घेऊन.
तुम्ही म्हणसान की यशने असं काय केलं असं काय, असं काय समजू नका, गलत समजू नका. यश खूप चांगला मुलगा आहे आणि खूप भारी मुलगा आहे माझा. आणि यश मला एवढंच की काय गोष्ट समजवतो ती ठीक आहे, मी पण त्याला समजवते काय गोष्टी, ते मला जे पटत नाही.
हिटलरला फोन करू दे मला. हिटलरला फोन करते, चप्पल नेले का तुम्ही म्हणून.
नाही नाही पाहुणा असं चप्पल कसं नाही.
अहो ते नेते पाहुणा काय बी करते.
हां <laughs> चला तर ठीक आहे भावांनो बहिणींनो, आता हे आपला ब्लॉग चालू आहे आणि सगळं मी तुम्हाला दाखवते.
संध्याबाई जाता का तू नाही तिकडं?
आता मी प्रसाद घेते, प्रसाद जसा खाऊन आली प्रसाद घेते आणि मला धन्यवाद बोलते मी स्वामींना की स्वामी माझं जो बी इच्छा पूर्ण करा आणि माझे जेवढे फॉलोअर त्यांच्या पण इच्छा पूर्ण करा. ठीक आहे, चला अजून तुम्हाला दाखवते. दर्शन झालेलं आहे, देवदर्शन आपलं सगळं झालेलं आहे.
संध्याबाई आई संग गेली असती तू.
आता आपण घरी चाललेलो आहे. तर आता जाऊच तर आपला पूर्ण व्हिडिओ होऊ शकतो. आता जाता जाता किती कॉमेडी होती किती नाही हे सगळं तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करते एकदम. ठीक आहे, तर चला हे प्रसाद बिसाद घेतला एकदम पोरांना, एकदम आजूबाजूच्या लोकांना वाटेन जरा स्वामींचा प्रसाद. तुम्ही आज जवळ तर तुम्हाला पण भेटेन प्रसाद. ठीक आहे, चला स्वामी म्हणून जाऊन आता हे कारली तोडतो. हो काय तर कारली आहेत, कारली आहेत, आहेत आहेत आहेत.
कारले होते बाई अजून त्यांना केली असती भाजीला मम्मीनं. बस बस बाई, कंटिन्यू.
हो का, हो का, कारली. ए मिरच्या लागल्यात बघा, मिरच्या आहेत
तिथं ते बारीक बारीक असते ना.
अजून बघा कुठे लपले बिपले का कारलं, मला तुम्हाला बघून लपलं असं
असले पिल्ले नाही पाहिजे, मोठं पाहिजे.
मोठं पाहिजे बघा.
नाही तर नाही तर
चला आता तांदळाची भाजी घे,
कढीपत्ता.
करीपत्ता तोडू, टमाटे पण आहेत छोटी छोटी कवळी कवळी टमाटे आहेत बघा. हो का, करीपत्ता तोडू एकदम बघा, करीपत्ता तोडू, करीपत्त्याचं जा.
कीड लागली, कीड कढीपत्त्याला.
हां
मला महिनाभर जाते आता कढी.
हां चला त्या साईडला पपिता आहे बघा, देशी गावरान पपिता. ए हो किती कारलं, हो किती कारलं, ए प्रतीक्षा, हो किती कारलंय प्रतीक्षा, कारलंय कारलं. हो किती पण आहे रोक. ए हो प्रतीक्षा, हो किती पण कारलंय. पिले आहेत, पिलं नाही तोडायचं. अच्छा मला काय माहिती पिलं. बघा त्यांचं रान त्या साईडला तुम्हाला रान दाखव का, लिंबोनी, लिंबोनीचं लिंबोनी पपिता हाय. ठीक आहे, तुम्हाला रान पण दाखवते, तुम्हाला रानात जाऊन दाखवणार आहे मी आता. पण चहा पिते, लय कंटाळा आलाय बसून बसून गाडीमध्ये बसून. हो का, त्या साईडला रान आहे. मी पहिली बहिणीच्या रानामध्ये आली होती. हो का, पहिली त्या साईडला आहे त्यांचं रान, तुम्हाला दाखवते रानामध्ये काय आहे ते. ठीक आहे, बघा खूप चांगलं आहे बिचारीचं घरदार.
हे तर मोठं आहे वाटतं करेला. अरे बापरे, छोटंसं आहे. चला तुम्हाला दाखवते अजून. त्याला लय महाग फुलं असतं बघा इकडे हो का. गणपती बाप्पाला जाता वेळेस हो का, गावाला किती फुलं आहेत हो का.
थोडा घे.
तुरू काय?
थोडा तिथलं घ्या.
बघा फुलं तोडू आपण एकदम मस्त पिकी, एकदम खूप छान वाटतात मला फुलं तोडायला, मिरच्या तोडायला.
थोडा हे चांगलं वाटते का?
हा धरा. पाऊस पडलाय ना रिमझिम रिमझिम, तर पावसाचं पाणी अंगावर पडतंय, मस्त वाटतंय एकदम गार गार वाटतंय. हो का, घ्या हे घ्या, हे घ्या ताई. त्या साईडला गेले करीपत्ता किती गावरान हो का, किती खुशबू येते करीपत्त्याची हो का. धरा धरा घ्या ताई, हे घ्या. करीपत्ता झालं लय मस्त आहे बघा, खुशबूदार हो का, काय मस्त खुशबू आहे हो का. धरा, लय भारी खुशबू आहे.
गावरान कढीपत्ता आहे, गावरान.
गावरान आहे, देशी देशी करीपत्ता आहे
आई बस धरला, तोडला इथला मी.
बघा.
हा.
हो काय चिकूचं झालं, चिकू आलंच नाहीत अजून. चल तुम्हाला सगळं काय असेल ते दाखवते. प्रवास खूप छान झाला, सुखाने झाला आणि लय भारी झाला प्रवास.
इथला म्हणतो घेऊ लागलो चांगला.
आणि खरं सांगते खूप म्हणजे खूप भारी वाटलं, एकदम खूप भारी वाटलं.
नाही इथलं मुंड होऊन जाईल झाड.
तर घरी गेल्या थोडंसं बोलते एकदम, ठीक आहे.
हे तर खात नाहीत कढीपत्ता म्हणा कशाला.
आले बघा पाहुणं मला घरापर्यंत सोडलं. माझा पाहुणा लय भारी बाबा, माहिती आहे का.
बाई.
पाहुणं खोला की बघा, पाहुणा म्हणतात चला मुंबईला पुण्याला चला म्हणतो, खोला तयार नाही. अहो, पाहुणं खोला.
तिकडं खोलावं लागते.
मग पाहुणा घरापर्यंत सोडाय आलं मला, रात्री घ्यायला पण आलं आणि सोडाय पण आलं. उतरा की खाली का हो पाहुणा, लाजू नका हो पाहुणा. पाहुणा आमच्या पाहुणा सुद्धा आहे ना, इंस्टाग्रामला फॉलो करा.
गाणं म्हणा, गाणं म्हणा की, गाणं म्हणा ना.
पाहुणा तुमची आयडी सांगा.
आल्या आल्या जाऊ नका.
सांगते नंतर.
ठीक आहे, मी फॉलो बॅक करीन पाहुण्याला, तुम्ही पण फॉलो बॅक करा आणि प्रतीक्षाला पण करा.
पायात आहे, पाया पडतात आहे, पायात आहे.
खूप चांगली माझी मैत्रीण आहे.
ये ना इंसाफी है, ये ना इंसाफी है, प्रतीक्षा को फॉलो करा म्हणा.
आणि असंच आ? नाही पाहुणा लय भारी आणि माझी बहीण पण लय भारी. तर भेटूया ह्यांच्या घरी, आपण लवकर जाऊया. तो छान छान ब्लॉग बघायला तुम्हाला भेटतात.
येणार येणार रक्षाबंधन नंतर.
ठीक आहे. रक्षाबंधन तर पाहुणा राखी नाही बांधणार म्हणतात, पण त्यांची एक काहीतरी आट आहे, ती आट आपण त्यांची पुरी करू.
हा.
चला की 4 रुपया पाहुण्या पुण्याला जायचं तर पाहुण्याला म्हटलं आज मग
नाही नाही, बस झालं, तुम्ही गाणं म्हणा म्हणा, तुम्ही गाणं म्हणा म्हणा, आल्या आल्या जाऊ नका.
पाहुण्या गाणं म्हणा बरं माझ्या, चला.
तुम्ही म्हणा म्हणा हो तुमच्या घरात आवाजाला कॉपी.
नाही पाहुणा गाणं म्हणणार, त्याच्यात कॉपीराईट लागेल मला. मग चला चला, हे सगळ्यांनी फॉलो करा प्रतीक्षाला.
चला मग या, रक्षाबंधन झालं की या.
माझ्या फॉलोमध्ये आहे ती, फॉलो करा सगळ्यांनी. खूप चांगली माझी मैत्रीण आहे आणि असंच आमचं प्रेम राहून द्या.
बाय बाय. तुमच्या स्मिता सातपुतेला घरी आणून सोडलंय सुखरूप तुमच्या हवाले. चला बाय बाय.
चला लवकर भेटूया. चला bye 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 bye.
bye Smita ताई, बाय बाय. या रक्षा झालं की या राखी झाली की या.
Okay okay bye. सांभाळून जावा, पोचल्या फोन करा. Bye bye bye. पाहुण्या जाऊ आता नाही मला सोडून. <laughs> मस्ती करते हा.
चला चला.
चला बाय बाय बाय. चला गेले पाहुणे आम्हाला सोडून. प्रतीक्षा पण गेली. चांगल्यात बिचारे एकदा.
यश आलाच नाही वाटतं शाळा कॉलेजवरून अजून. बघा मी आली अक्कलकोटवरून आली, मस्त एन्जॉय करून आली, खूप छान वाटलं, खरंच खूप खूप छान वाटलं, खूप मस्त एन्जॉय केला एकदम. आणि चला आपण आता माझ्या भावाच्या घरीच जाते डायरेक्ट. इथं थांबत नाही तर चावी आहे का नाही मला माहीत नाही माझ्या बॅगेमध्ये, पण माझ्या भावाच्या घरीच जाते. ठीक आहे. आता यश पण तिकडंच आहे, किती वाजले? हां यश तिकडंच असं भावाच्या घरीच असतो माझ्या. तर चला मग भेटूया नवीन ब्लॉकमध्ये. आता त्या साईडने त्यांची गाडी ना, त्या साईडनं जाता ते लोक माझ्यासमोर रस्त्याला करत आहे. एक म्हणजे एक रस्तामध्ये आहे आणि एक रस्ता त्या साईडनं असे वळवळून येतात. खूप चांगलं आहे बघा, पाहुणा बी चांगला आहे आणि माझी बहीण पण चांगली बिचारी, प्रतीक्षा पण खूप चांगली आहे एकदम. चला भावाकडे जाते मी आता. त्यांनी तिकडं सोडलं असतं मला वाटतं, पण यश इथंच आहे. त्यांची गाडी आपण बघू आता, त्यांची गाडी ती मला तिथून बघते ना, आता तिथून ती लोक बघते ना त्या साईडनं. थांबा चला जाते माझ्या भावाच्या घरी जाते, पोरगं इथं नाही तर भावाच्या घरी जाते. हो का आजूबाजूची लोक मला टका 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 बघतात. आ एवढं काय टका मका टका मका बघताय? आ देणार ना सगळ्यांना प्रसाद देणार आहे. पोरगा चावी घेऊन दिला तिकडे आहे चावी माझ्या आहे का नाही मलाच माहित नाही. आ आताच गेलाय?
आता इतकेच गेला तिथे.
हां जाऊ ना, मी जाते चालत तिकडे भावाच्या घरी. नाही चावी आहे वाटतं माझ्याकडे, आता कवा शोधू, मला कंटाळा आलाय खोलायची बॅगच. <laughs> जाते तिकडे भावाच्या इकडे. चला आहे का नाही बरोबर आहे काय वहिनी? बघा इथं सगळे आजूबाजूचे लोक लय भारी आहे बघ, आमच्या आजूबाजूचे लोक लय भारी, खरंच लय भारी. आव का वा बर आ
पाय पडली ती सुजलाय.
बरं ठीक आहे, पाठवून दिला तर तुम्ही चला तिकडं. हे बघा मांग्याचा पप्पा गौतम दाजी. गौतम दाजी म्हणजे तसं बघायला गेलं तर माझा मामा लागतो बिचारा, पण मी दाजीच म्हणते, माझा बाप पण दाजी म्हणतो, सगळं इथलं लव्हाळ आळी सगळी दाजी दाजीच म्हणतात एकदम. ही सगळी आमची आळी आहे, म्हणजे ह्या नाव आहे, गलीच नाव आहे लव्हाळ आळी काय. हां आणि तिथं आहे बघा कोंबली माग्याची बाकू. का बशे बाया, माग्या कुठे गेला का बाया? ए माग्या कुठे गेला? दिला हाकलून. हो हो लावून देते लावून देते. Bye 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 bye. चला मी नंतर प्रसाद देते तुम्हाला, प्रसाद आणला मी अक्कलकोटला गेली होती रात्री गेलती, आता आली मगाशी. आता काय सांगू तुम्हाला, कोंबडीला सांगून गेलती की मी. हो आजूबाजूचे लोक लय भारी आहेत बघा इथले, सगळे चांगले आहेत. मला तिथं ती घर आहे ना पिवळं घर, ती माझ्या मामाचं घर आहे. मामा पण लय भारी, मामाचा पोरगा वकील आहे. मला ते लय सांगायचं समजून, बाये बाये आंटी सेट बेल घे बेल घे घे घे, लय सांगायचं मला माझा मेहुणा. पण बायला एवढं कळलंच नाही. जाऊ द्या ते विषय नको आता आपल्याला. ठीक आहे चला जाते माझ्या घरी, भावाच्या घरी चालली. सगळ्यांना प्रसाद बिसाद आणला, सगळ्यांना प्रसाद बिसाद वाटते बिचाऱ्यांना. खूप चांगले लोक आहेत.
हो का, आपण चांगलं सगळी दुनिया चांगली आहे का नाही? आपण नाही चांगलं तर सगळी दुनिया नाही चांगली. चला आता मागू, भावाच्या पोरी माझ्या वाट बघत असताना, बरोबर आहे का नाही? आता चावी आहे माझ्या बॅगमध्ये, पण मला कटाळा आला खोलायचा. जाती सुवर्णा कर, सुवर्णाला भेटती का? 2 दिवस झाले सुवर्णा भेटलीच नाही, कारण सुवर्णाशी मला लय मला लागा म्हणजे ही आहे. सुवर्णा पण मी दिसली नाही ते तिला करमत नाही, मला पण ती दिसली नाही ते करमत नाही. चला भावाच्या घरी जाते. आणि सुवर्णा जेवाय दिलं, जेवली हो का, नारळ खाला, इथंच खोलला नारळ. चहा बघा कसा गरगरीत चहा बनवून दिलाय सुवर्णाने, फुलपात्र भर चहा दिलाय. इथं बसली, पेरे बिरे आणलं होतं. आणि काय झालं, प्रसाद घेतला मी आणि प्रसाद मातीत राहिला, जागेवरच राहिला. डोकं चालत नाही. पैसे पण दिलं त्या प्रसादवाल्याला आणि प्रसादच नाही आणला. खाली ते दोन पेरेचा डबा आणलं आणि हे नारळ तेवढं आहे, हे नारळ त्या झाडाजवळ आता फोडणार आहे. तर आता मी बघते प्रसाद, प्रसादच नाही बॅगेमध्ये, ते तिथंच राहिलं. जिथं पैसे दिलं ना त्या प्रसादवाल्याकडं, तिथं प्रसाद राहिला एकदा. असं विसरफोर होतंय बघा मला. बस जाऊ दे, चला चहा पिऊया आपण. चला चहा प्यायला या का. किती मस्त चहा बनवला सवर्णाने आमच्या दुधाचा गरगरीत मस्तपैकी एकदा, पण गरम आहे. अ पाटली बाय, या या, गरम लय आहे चहा. चला चहा पिते मग बोलते.